सिडकोतील सर्वात जुनी सराफी पेढी अश्विनी ज्वेलर्स, आपला घरचा सोनार. आता सजूया नखशिखांत अलंकारांनी. 6 डिसेंबर रोजी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने पंचशील मित्रमंडळ नांदूर शिंगोटे ग्रामस्थ यांच्या वतीने मानवंदना देत अभिवादन करण्यात आले. चासनाका या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना एकत्रित येऊन सर्वांनी मानवंदना दिली. यावेळी प्रतिमेचं पूजन नांदूर शिंगोटे ग्रामस्थ व मित्रमंडळाच्या वतीने पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. छोटेखानी झालेल्या कार्यक्रमाला संपूर्ण नांदूर शिंगोटे ग्रामस्थ, पंचशील मित्रमंडळ, त्याचप्रमाणे आजी माजी सोसायटी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी वावी पोलीस स्टेशनच्या वतीने देखील मानवंदना देण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शशिकांत येरेकर यांनी केलंय. या ठिकाणी सर्वांनी महामानवाला मानवंदना देऊन उपस्थितांनी आपली मनोगत व्यक्त केली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने पंचशील मित्रमंडळ व नांदूर शिंगोटे ग्रामस्थांनी एकत्रित येऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
करता किंवा सर्वांकरता जे आज आयुष्यभर कष्ट करून, कायदे करून, त्या कायद्याची अंमलबजावणी करून अत्यंत या माणसानं कायदे लिहता लिहता आज तुम्हाला सांगतो अत्यंत मोठी गोष्ट आहे. आज माणसाला एक कायदा सुद्धा लिहता येत नाही, पण या माणसानं अनेक काही हजारो कायदे लिहून या देशाला दिशा दिली. या दिशामध्ये कसं वागायचं, कसं काय करायचं आणि अत्यंत कसं सुसंस्कारी देश चालन या पद्धतीने या माणसानं आज जोपासलं. अत्यंत हा माणूस शेवटी आपण बघतो हा माणूस काय या धर्मात जन्माला आला नाही, परंतु हा धर्म स्वीकारला. हा धर्म स्वीकारणं म्हणजे एवढं सोपं गोष्ट नाही. या धर्माला स्वीकारून सर्व दलितांना चांगलं मोठं मोठं शिक्षणाकरता काम केलं आणि आज आपण बघतो सर्वच दलित चांगल्या मोठ्या मोठ्या पोस्टवर चांगल्या चांगले ऑफिसर लोक झाले. हे फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळे झाले. अत्यंत बाबासाहेबांचे मानव तेवढे उपकार थोडे. तेव्हा आपण सर्वच जण या बाबासाहेबांना अभिवादन करत सर्व उपस्थित झाले. सर्वांचे मी आभार मानतो आणि अत्यंत असेच खेळीमेळीमध्ये आपण सर्वच या दलित घेऊन, दलित असो बहुजन असो, सर्वांना एकत्र येऊन या देशाचा विकास करावा असे बाबासाहेबांना आपल्याला लिहून दिलं त्या पद्धतीने आपण सर्वजण वागू, असेच मी सर्वांना पुन्हा एकदा आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.
बाबासाहेब आंबेडकर यांना वावी पोलीस स्टेशनच्या वतीने मी विनम्र असे अभिवादन करतो. धन्यवाद.
या ठिकाणी महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा आज 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन. प्रथमतः हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि ज्यांनी समता चळवळीची ज्योत पेटवली असे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले. त्याचबरोबर या ठिकाणी बोधिसत्व महामानव, दलितांचे कैवारी, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जे काही कार्य आहेत हे या ठिकाणी आमच्या विद्यार्थी शुभ्रा पठारे तिने या ठिकाणी अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी तयार करून मांडलेलं आहेत. बघा, कवी कुसुमाग्रजांनी म्हटलेलं आहे, बोथट पुतळे पथापथावर ही थोरांची विटंबना, कणभर त्यांचा मार्ग अनुसरा वांज गोडवे गाऊ नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन चरित्र या ठिकाणी सगळ्यांना आदर्शवत आहेत. आपण सर्व
Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.